Surya आला Shatru चा खरा चेहरा, सूर्याने शिकवली शत्रूला अद्दल. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे फायनली सूर्यासमोर शत्रूचा खरा चेहरा येताना आपल्याला दिसणार आहे. प्रोमोमध्ये बघायला मिळते की एकीकडे शत्रू ओढत तेजूला रागाने घेऊन येतो आणि तिला कानशिलात लगावतो. तेव्हा तेजू त्याची माफी मागते आणि म्हणते की मला माहीत नाही कशी मला चक्कर आली, मी काही मुद्दामून केलं नाही. तरीही शत्रू तिला मारझोड करतो आणि हे मात्र फायनली Surya बघतो. त्याला हे बघताच अतिशय रागाचा पारा त्याचा वाढतो आणि तो जाऊन शत्रूला कानशिलात लगावतो. त्यानंतर तो महादेवाचं रौद्र रूप धारण करतो आणि शत्रूवर हल्लाबोल करतो. तेव्हा डॅडी आणि गावातली सगळीच मंडळी तिथे पोहोचतात. तेव्हा डॅडी सूर्याची माफी मागताना दिसतात. सूर्याला म्हणतात की यावेळी माफ कर, पुढच्या वेळेपासून असं काही होणार नाही, त्यांच्याकडून चुकी झाली म्हणून. सूर्याचा राग मात्र अनावर झालेला आहे आणि Surya डॅडींना म्हणतो की बाईवर हात उचलणं म्हणजे मर्दानगी नसते, बाईचं बाई पण जपणं त्यालाच मर्दानगी म्हणतात. तर सध्या तरी सूर्यासमोर शत्रूचा खरा चेहरा आलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यावेळी Surya डॅडींचं ऐकून शत्रूला माफ करणार का, की तेजूला पुन्हा आपल्या घरी घेऊन जाणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.